श्री इंद्रनील नाईक, श्री शिरीष कुमार नाईक, श्री विनोद निकोले, श्री अभिमन्यू पवार.
मी
मी इंद्रनील अनिता मनोहरराव नाईक विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आला असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
कॅन्सल होईल.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील.
हो दादा. नाव घेऊ.
जय सेवालाल, जय यशवंत, जय वसंत.
हो ना.
मी डॉक्टर तुषार चक्रावती गोविंदराव राठोड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
श्री नितेश राणे.